छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. वैजापूर तालुक्यामध्ये पावसाचा अक्षरशः हाहाकार पाहायला मिळतोय. वैजापूर तालुक्यामधील Bhivgaon गाव इथे अतिवृष्टी सदृश पाऊस झाल्यामुळे नदीला पूर आलाय. या पुरामध्ये अडकलेल्या सत्तावीस नागरिकांना वाचवण्यात यश आलंय. अग्निशमन दलाच्या जवानांनी प्राणाची बाजी लावून या सर्व नागरिकांना पुरातून बाहेर काढलेलं आहे. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मोहसिन, हे रेस्क्यू ऑपरेशन नेमकं कसं राबवण्यात आलं आणि इतर कोणत्या परिसरामध्ये पुराचा फटका बसलाय?
नक्कीच आपण बघतोय की रात्रीपासून जो संभाजीनगरला मुसळधार पाऊस सुरू आहे त्यात सर्वाधिक फटका वैजापूरला बसलेला आहे. वैजापूर तालुक्यात सगळीचकडे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि अशात भियू गावामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस झाला आणि या गावातील लोक पुराच्या पाण्यात अडकले होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या अग्निशामक दलाकडून जे आहे तर रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. हे सगळं टीम त्या ठिकाणी पोहोचले आणि तब्बल सत्तावीस लोकांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे, त्यांचे सुखरूप बाहेर काढण्यात आलेला आहे. मात्र पूर परिस्थिती अजूनही वैजापूरमध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळते. सगळ्या गोष्टीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे. काही ठिकाणी अजूनही लोक अडकण्याची भीती आहे, त्यांना देखील काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे एकंदरीत वैजापूरमध्ये जोरदार पाऊस झाला आणि त्याचे परिणाम आता पाहायला मिळतात.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.